सध्या vidharbhaतील सर्वच जिल्हे उष्णतेमुळे होरपळत आहेत. nagpur, amaravati, akola आणि चंद्रपूरमध्ये पारा बेचाळीस ते चौवेचाळीस अंशांच्या आसपास पोहोचलाय. आकडेवारीमध्ये पारा चाळीस ते बेचाळीस अंशांवर दिसत असला तरी पन्नास अंशांपेक्षा जास्त उष्णता जाणवत आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यातच vidharbhaसह संपूर्ण मध्य भारत धोक्याच्या निशाणीवर आला आहे.
सध्या अख्खा vidharbh कडक उन्हाच्या चटक्यानं होरपळतोय. याचा अंदाज vidharbhaच्या नकाशावरील लाल ठिपक्यांवरून लावता येतो. हे चित्र आकर्षक वाटत असलं तरी सध्याच्या काळासाठी ही धोक्याची घंटा आहे. सध्या nagpurात दिवसाचं तापमान सरासरी चाळीस अंशांच्या आसपास आहे, मात्र ते तापदायक वाटू लागलंय. आंतरराष्ट्रीय हवामान संकेतस्थळावर vidharbhaचा उल्लेख ब्लड रेड स्पॉट करण्यात आला आहे. त्यानुसार सर्वच शहरांमध्ये वास्तविक तापमानापेक्षा जास्त म्हणजेच पन्नास अंश किंवा त्याहून अधिक उष्णता जाणवत असल्याचं सांगण्यात येत आहे, ज्याला फील लाईक तापमान किंवा उष्णता निर्देशांक म्हणतात. यानुसार akoल्यात पारा चव्वेचाळीस ते बावन्न अंशांवर उष्मा जाणवते आहे. nagpurात सरासरी कमाल तापमान चाळीस अंश असलं तरी उष्मा पन्नास अंशांवर जाणवते आहे. amaravati, चंद्रपूर, buldhana या शहरांसह सर्वच शहरातील तापमान प्रत्यक्ष तापमानापेक्षा जास्त आहे. वाऱ्याची दिशा, वेग आणि आर्द्रता यामुळे मोकळ्या वातावरणात उष्णतेची अनुभूती म्हणजेच तापमान जास्त असल्यासारखं वाटणं, काही वेळा तापमान प्रत्यक्षात नोंदवलेल्या तापमानापेक्षा जास्त असल्याचं दिसून येत आहे, मात्र त्यापेक्षा जास्त तापमानाचा अनुभव येतो. समजा एक वेस्टर्न डिस्टर्बन्स आला आहे आणि पश्चिमचे वारे वाहत आहेत, जे त्यांच्याबरोबर भरपूर आर्द्रता देखील आणत आहेत. त्यामुळे सूर्यप्रकाश असलेल्या भागात वास्तविक तापमानापेक्षा जास्त उष्णता जाणवेल, ज्यामुळे अस्वस्थता निर्माण होईल. त्यामुळे सध्याच्या स्थितीनुसार नागरिकांना स्वतःची काळजी घेणं आवश्यक आहे.